राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या दहावी आणि बारावीच्या परीक्षांकरता काहीच दिवस विद्यार्थ्यांच्या हातात आहेत त्यामुळे विद्यार्थी करत असलेला सराव आणि त्यांची तयारी शेवटच्या टप्प्यात आली बारावीची परीक्षा येत्या अकरा फेब्रुवारी पासून सुरू होणार असून ते अकरा मार्च पर्यंत असणार आहे तर येत्या एकवीस फेब्रुवारी पासून ते सतरा मार्च पर्यंत दहावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा होणार आहे दरम्यान या परीक्षांसाठी वेळापत्रकापासून ते हॉल तिकीट आणि परीक्षा या सर्वांचं नियोजन झाले असताना परीक्षा सुरू असताना होणाऱ्या कॉपी संदर्भात भाजपा नेते आणि मत्स्य विकास मंत्री नितेश राणे यांनी एक मोठी मागणी केली आहे राणे यांनी थेट शिक्षण मंत्री दादा भुसेना एक पत्र लिहिलं आहे या पत्रात त्यांनी बुरखा घालून परीक्षा केंद्रात विद्यार्थिनींना प्रवेश नको अशी मागणी केली आहे बुरखा घातल्याने तीच विद्यार्थी परीक्षेसाठी आली आहे की नाही हे असे प्रकार समोर येतात म्हणून अशा प्रकारचे लांबून चालन कोणाचे करू नये असे राणे यांनी असे स्पष्टपणे नितेश राणे यांनी म्हटले येतात या दहावी आणि बारावीच्या परीक्षेस परीक्षार्थींना बुरखा घालून परीक्षा देण्यास परवानगी तसेच परीक्षेच्या वेळी आवश्यकता वाटल्यास तपासणीसाठी महिला पोलीस अधिक किंवा शिक्षक कर्मचारी यांची नेमणूक करण्यात यावी असे राणे यांनी पत्राद्वारे म्हटले आहे प्रमाणपत्र परीक्षा मुस्लिम विद्यार्थिनीना परीक्षेच्या वेळी उडखा परिधान परीक्षा देण्याबाबत परवानगी देण्यात येत आहे त्यांना स्पष्ट केलं आहे की अशा पद्धतीचे कुठलाही लागून चालण्याचा प्रकार आपलं हिंदुत्वा सरकार असताना होऊ नये प्रत्येकाने या देशामध्ये राहत असताना जो अन्य धर्मियांना नियम लागतो तो मुस्लिम विद्यार्थ्यांना पण लागला पाहिजे त्यांनीही पाळला पाहिजे त्या दृष्टिकोनातून मी काही माहिती आणि विचारण्या संबंधित डिपार्टमेंटकडे केलेली आहेत बुरखा घालून अगर तुम्ही परीक्षेला बसाल तर त्याचे अन्यही हो धोके आहेत विविध पद्धतीने सुरक्षेचे पण कारण आहेत ह्या सगळ्या बाबतीमध्ये संबंधित खात्याने विचार करून या निर्णयाचं नेमकं काय करू शकतो या निर्णयाच्या संबंधित लवकरात लवकर निर्णय घेऊन हा मागे घ्यावा किंवा या संबंधित मला तरी माहिती द्यावी जेणेकरून अगर परत घेतले असेल तर चांगली गोष्ट नाही घेतली असेल तर त्वरित रद्द करावा अशा पद्धतीची मागणी मी संबंधित मंत्र्यांकडे पत्राद्वारे मी केलेली आहे सरकार असल्यामुळे असं कुठलेही लांबून चालन आम्ही सहन करणार नाही ही भूमिका आमची पहिल्यापासून असल्यामुळे अशा पद्धतीचं पत्र मी लिहिलेलं आहे आणि जर असे जी आर अधिकाऱ्यांनी काढले असतील तर मागणी चोवीस चा आहे गेल्या पण माझं माहिती म्हणून मी अशी मागितली आहे की आतापर्यंत हा नियम तुम्ही लागू केलेला आहे का असा okay. अगर कुठला नियम अगर लागू असेल तो रद्द करा कारण mm. अशी लाड करायची आता आपल्याला गरज नाही म्हणून त्या पद्धतीचं पत्र मी पहिले लिहिलेलं आहे एकदा पत्रा मला माहिती आली त्या दृष्टीकोनातून आम्ही पाहून उचलणार दहावी बारावीच्या परीक्षांमध्ये नक्की कारण त्या आता बुरखा जाणून नेमकं तीन विद्यार्थिनी आली आहे की नाही अशी अन्य प्रकार आता मतदानाच्या टायमाला पण अशा गोष्टी नजरेसमोर आलेल्या आहेत ते घालून आलेले आहेत पण नेमकं तोटावर निघालेलं नाही म्हणून अशा पद्धतीचे लाड किंवा लागून चालण कोणाचे करू नये असं मत टेक्निकली ज्या काही असतात त्याच्यातून कॉफी होण्याचा उल्लेख केले कारण की कस होते नेमकं अ बुरखा घालून अगर कोण विद्यार्थ्यांनी अगर बसत असेल तर नेमकं किती प्रामाणिकतेने तुम्ही परीक्षा देता प्रश्न प्रश्नचिन्ह निर्माण होतो ना आणि मग अन्य विद्यार्थ्यांनी काय चूक केली आहे हिंदू विद्यार्थ्यांनी काय चूक केली आहे मग आम्हाला ड्रेस कोड आमचे नाही असू शकत का आम्ही विविध आमच्या धर्माच्या प्रचार प्रसार नाही करू शकत का म्हणून अशा परिस्थितीचं पत्र लिहून एकंदरीत संबंधित डिपार्टमेंटला याबद्दल लक्ष सांगितले काय करताना लॉ लॉड ऑर्डरची स्थिती येऊ शकते का कोटा चेकिंग करताना बरेच सगळं ऑब्जेक्शन घेतात मग करायचा काय होत जेव्हा कोणी ऑब्जेक्शन घेत तर मग हे आपले धर्म की खिलाफ आहे ये इस्लाम के खिला हो की खिला बोलने की भाषा शुरू होते पर मुळामध्ये अन्य विद्यार्थी अगर आपला धर्म शाळेमध्ये आणत नसतील कॉलेजमध्ये आणत नसतील तर मग मुस्लिम समाजाने पण तो आपल्या स्कूल कॉलेजमध्ये आणू नये हा सर्व स्पष्ट मुद्दा आहे तर तुम्हाला अगर कोणी प्रश्न विचारला तरी तुम्हाला चटकी लागतात यापेक्षा तुम्ही तुमचा धर्म तुमच्या घरापर्यंत आणि तुमच्या धर्मशाळांपर्यंतच ठेवा दुसऱ्यांवर लागण्याचा प्रकार करू न्या नका एवढंच आमचं म्हणणं तुमच्या या प्रतिक्रियेनंतर विरोधकांचं असं एक मत या लागलेलं आहे की मंत्र्यांनी अशा स्वरूपाची थेट भूमिका घेणं म्हणजे परत तुम्हाला जे पोलरायझेशन करायचं आहे किंवा अल्पसंख्याकांच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित करायचंय लागू चालन एका विशिष्ट धर्माचं लागवड चालन होऊ नये हे आमची सरकारची भूमिका आहे तुम्ही काय वेगळं बोलत नाहीये अशा पद्धतीचे चुकीचे जर परिपत्रक निघाले असतील किंवा जी आर निघाले असतील तर सरकार म्हणून सरकारचा प्रतिनिधी म्हणून सरकारचा भाग म्हणून बोलण्याचा मला अधिकार आहे आणि म्हणून मी ते संबंधित मंत्र्यांच्या निदर्शनेत आणून दिलेलं आहे की हो अशा प्रकारचे अगर जी आर आणि परिपत्रक निघाले असतील तर तुम्ही त्वरित रद्द करा कारण त्या एका धर्माच्या लाड करण्याचं कुठेच काय कुठे कुठलीच भूमिका घेता कामा नाही अशा मताच्या आम्ही सगळेजण जाऊ आता काही दिवसांपूर्वी भाजपचे आणि संघाच्या करून संदर्भात बैठक झाली त्या बैठकीमध्ये असं एक म्हटलं गेलं की बांगलादेशी हा एक फार मोठा अजेंडा आणि हिंदुत्व विचारांचे हे करण्याची भूमिका ही भाजपाच्या पुढच्या काळामध्ये सरकारची असणार आहे असे स्वरूपात आदेश दिलेले त्याच्या सूचना केलेल्या आहेत आणि त्याच्या स्वरूपाची भूमिका मांडावी असंही सांगत आलेलं आहे मुळामध्ये हिंदुत्व हा अजेंडा हा राजकीय करीत असू शकत नाही हिंदुत्व आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये जगत असताना हिंदुत्व बोलणं हे मुळामध्ये राजकारण आणि मत मिळवण्याचा विषय राहत नाही म्हणून हिंदुत्वाचा प्रचार प्रसार करणं हे भारतीय जनता पक्षाचा आणि हिंदुत्वादी विचाराच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा आणि पक्षाचे कर्तव्यच आहे म्हणून त्याच्यासाठी वेगळं राजकारण आणि निवडणुका याला आम्ही कधीच प्राधान्य देत नाही सर आपने शिक्षा मंत्री को पत्र लिखा और ये कहा है कि परीक्षा केंद्र पर जो बुरखा पहनना जो है नॉट अलाउड किया जाना चाहिए आ, इसका तो, देंगे। है। क्या ठीक ऐसा है कि पिछले साल का एक याद मेरे पढ़ने में आया मालूम उसमें ऐसा लिखा था कि जो जो दसवीं और बारहवीं के जो छात्र हैं उनको तो बुरखा तो की परमिशन दी जाए तो एग्जाम लेने के वक्त मेरा मुद्दा ऐसा है कि इस तरीके का पुष्टिकरण की राजनीति ये हमारी सरकार ये पहले दिन से कहा है कि हम लोग करेंगे नहीं हमने हमने इतने ही मैंने मेरे पत्र में लिखा है कि इस बारे में जिस तरीके का जो नियम तुम हिंदू विद्यार्थी को लगाते हो अन्य में तो लगाते हो वैसे नियम मुस्लिम विद्यार्थी छात्रों को भी आप लगाना चाहिए मतलब हिंदू छात्रों के लिए अलग नियम और मुसलमान छात्रों के लिए अलग नियम ऐसा महाविद्यालय और स्कूल कॉलेज तो नहीं होना चाहिए तो इस तरीके का पत्र मैंने वहाँ लिखा है और उसके साथ ये सिक्योरिटी का भी इश्यू है स्कूल में कॉलेजेस में बुर्का पहले कौन आ रहा है वो सच्ची में वो विद्यार्थी है क्या फिर कॉपी के बहुत भी बहुत के विषय बढ़ सकते हैं तो इस सारे के मामले में मैंने जो डिपार्टमेंट के जो मंत्री है उनको पत्र लिख के कहा है कि इस तरीके की चीजें अगर आपके डिपार्टमेंट में हो रही होगी तो आप उसको सही कीजिए सर आपने कॉपी केस का जिक्र किया बोर्ड एग्जाम के दौरान बड़े पैमाने ऐसा देखा जाता है कि कॉपी जो हैं काफी इलेक्ट्रॉनिक के दौरान लॉ एंड ऑर्डर का स्थिति होती है कई बार कोई ऑब्जेक्शन लिया तो दूसरे स्टूडेंट को वहां पर हंगामा होता है दूसरे स्टूडेंट को डिस्टर्ब होता है टाइम वेस्ट होता है इन सब चीजों में क्या क्या, क्या है। मेरा जो मैंने स्पष्ट क्या कहा है कि स्कूल और कॉलेजेस में अभी हिंदू धर्म में भी हम लोग अलग अलग तरीके से हमारे धर्म का प्रचार करने के लिए हम लोग अलग अलग हमारे कपड़े और वो सारी चीज पहन सकते हैं हम अगर विद्यार्थी बनके अगर हिंदू समाज के लोग वहाँ आके अगर परीक्षा दे रहे हैं उसी तरीके का दूसरे धर्म में भी करना चाहिए उधर अगर अभी इनको कोई पूछने जाएगा कि बाबा बुरखा में क्या है मतलब कौन है वो आप बताइए या तो चेकिंग के नाम पे अगर उनको पूछेगा तो वो लोग अलग लॉ एंड का विषय खड़ा कर देते हैं ऐसी बहुत सारी घटनाएं हमारे देश में हुई है कॉपी के बहुत सारे इंसिडेंसेज हुए हैं जहाँ बुरखा का सहारा लेके कॉपी के भी अलग अलग, अलग इंसिडेंसेज हुए हैं इसलिए हमको हमारा इतना ही मानना बोलना है ऐसी किसी भी तुष्टिकरण के चीजें हम लोग तो हमारे राज्य में करेंगे नहीं हमको सभी को उस तरीके का अच्छा शिक्षण देना शिक्षा देनी है एजुकेशन देना है और उस तरीके से हमको काम करना है सर लेकिन आप जब इस तरह की मांग उठाते हैं तो विपक्षी पार्टियां ये कह रही हैं कि बुरखा और हिजाब पहनना जो है वो एक पर्सनल ओपिनियन है पर्सनल व्यू है आप इससे किसी को अलग नहीं कर सकते आप पर्सनल चीजें तो आप अपने घर पे रखिए स्कूल कॉलेजेस में मत लेके आइए आपको आपके पर्सनल बोरखा पहनना है कुछ रखना है तो आप अपने धर्म साथ जहाँ जहाँ आप अपने धर्म के बारे में बात करो वहां पहनिए जो अन्य अन्य विद्यार्थी अन्य छात्र वो स्कूल कॉलेजेस के सारे नियम रूल्स एंड रेगुलेशन फॉलो कर रहे फिर आपको कुछ अलग तरीके का कुछ ट्रीटमेंट गया ट्रीटमेंट चाहिए क्या ये कोई पाकिस्तान या अफगानिस्तान नहीं है नहीं यार बारे में शिक्षा मंत्री साहब की बात हुई है यहाँ मैंने पत्र लिखा है बात भी होगी मैं भी उनको इस बार में बारे भी बातचीत करके उनको बोलूंगा ऐसा कोई भी परिपत्र होगा तो तुरंत आप ले लीजिए और भी को खत्म करेंगे दूसरी बात की बांग्लादेशी के खिलाफ लगातार मुहिम जारी है और डीपीडीसी की मीटिंग में भी मुंबई में खासतौर पर रोहिंग्या और बांग्लादेश के खिलाफ मंगल प्रभात लोढ़ा और बाकी आपके जो लोग थे उन्होंने एक एक स्थिति सत्ता दे दिए है कि बीजी बांग्लादेश नहीं होने देंगे बांग्लादेश के खिलाफ मोहि तेज करेंगे तो बराबर ये है तो कि आज बांग्लादेश और रोहिंग्या मुसलमान जो हमारे मुंबई में रह रहे हैं वो हमारे मुंबई के लिए बहुत बड़ा धोखा है हमारे शहर में रह के ये हमें ही हमारे ही शहर को मुंबई को बित करने की कोशिश ये लोग कर रहे हैं इनको हमारे मुंबई में इस्लामीकरण करना है जो जो ये देश में और राज्य में रहते हैं उस देश और राज्य को अस्थिर करने का काम ये बांग्लादेश और रोहिंग्या ने अभी तक किया है ऐसे इनके बारे में अनुभव है इसलिए रिपीडीसी में हो हमारे लोड़ा जी हो गिर जी हो जो कोई भी इस बारे में भूमिका ले रहे वो मुंबई के और महाराष्ट्र के हित में ले रहे की हमको ये गंदगी नहीं चाहिए और इसको हमको हमारे डंपिंग ग्राउंड में नहीं किए पाकिस्तान और बांग्लादेश नाम का जो डंपिंग ग्राउंड है ना वहाँ डाल दीजिए वो सारी गंदगी उधर डाल दीजिए हमारे देश में हमको एक भी बांग्लादेश और रोहिंगा एक भी नहीं मानना चाहिए इधर हर एक को चुन चुनेंगे और इधर के गंदगी को लाट मार के बाहर मारा जाएंगे सिद्धिविनायक प्रशासन की तरफ से ड्रेस कोड लागू किया गया और ये कहा गया है कि जो भी श्रद्धालु आए वो भारतीय परिधान में आए लेकिन सुप्रिया सुले ये कहती हैं सिद्धिनायक मंदिर का ये फैसला मुझे आश्चर्यजनक लगा ऐसा है ना हिंदू और हिंदू धर्म के बारे में हमेशा हर चीज चुपती है कभी भी इस्लाम ट्रिपल तलाक के बारे में उनको बोलने को बोले तो वो सरा उसकी प्रशंसा ही करेगी इसलिए सुप्रिया ताई से अलग हमको कुछ अपेक्षा नहीं है तो उनको हिंदू एलर्जी है इसलिए उनसे जो अपेक्षित उत्तर था वही मिला है मला मराठीत हे हवं आहे की सुप्रिया सुळेंचा विरोध आहे जो ड्रेस कोड आहे त्याला त्यांचं म्हणणं आहे की कुठला ड्रेस हा कुठले संस्कृती प्रतिदान कधी सुप्रिया ताईंनी मस्जिद काय घालावं काय घालू नये इस्लाम मध्ये इस्लाम कसं चुकीच्या पद्धतीने कट्टरपंथी करताय कसा महिलांवर अत्याचार करतायत कसं लव जिहाद मध्ये आमच्या हिंदू माता भगिनीचं आयुष्य खराब करतात असं कधी सुप्रिया ताईंनी ता, सुप्रिया ताईना कधी बोलताना तुम्ही ऐकलंय का हिंदू द्वेष हा सुप्रिया ताई आणि महाविकास वाल्यांचा आवडती विषय आवडता विषय जिथे हिंदूंचा द्वेष होत असेल हिंदू धर्माचे बद्दल काही बदनामी करण्याचा विषय असेल ह्यांच्यामध्ये स्पर्धा सुरू होते की तू जास्त बदनामी करते की मी करते म्हणून सुप्रिया पण हा अपेक्षितच होत कारण का हा शेवटी हिंदू समाजाच्या संदर्भात आहे एक चांगली गोष्ट जे सिद्धिविनायक मंदिरांच्या माध्यमातून जे, मा जे जाहीर केलं गेलेलं आहे ती चांगलंच आहे कारण आपण आपल्या मंदिरात जात असताना आपण काय घालावं एवढा हो। विचार करून अगर हिंदू समाज अगर तिथे गेला तर त्याच्यामध्ये काही चूक नाही आहे आणि अशी मागणी अगर सिद्धिविनायक मंदिरांनी केली तर त्यांचं कौतुकच करायला पाहिजे अन्य सगळ्याच मंदिरांनी या बाबतीमध्ये खरं म्हटलं तर ते उदाहरण असं जे काही मंदिर करतात पण आहे पहिलं मंदिर नाही आहे पण अन्य सगळ्याच हिंदू धर्माच्या स्थळांनी अशा पद्धतीची भूमिका घेतलीच पाहिजे जेणेकरून आपला पण आपल्या हिंदू धर्म आणि देवी देवतांबद्दल आपलं प्रेम आणि कट्टरपणा हा वाढलाच पाहिजे याचं आपण कौतुकच करा वक्त बोलण्याच्या संदर्भात काल जे शिवसेनेचे उभाटाचे खासदार आहेत सावंत यांनी जी भूमिका मांडली आहे ती एम आय एम त्यांची सारखी राहिली आता उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे त्याला कव्हर करताना म्हणतायत की भाजपचं हिंदुत्व हे हिंदुत्व हिंदु नाही आम्ही वक्त विरोध करतोय अर्थ आज ओबीसी आणि उद्धव ठाकरे मध्ये काही फरक पडला राहिलेला नाही हे करण अर्जुन झालेले आहेत त्याच्यामध्ये काहीच फरक नाही म्हणून अरविंद सावंत घेतलेली भूमिका ही उद्धव ठाकरेंची भूमिका आहे उद्या जेव्हा मातोश्रीवर वफ बोर्ड चा जेव्हा बॅनर लागेल ना की हे वफ की जमीन आहे तभी उद्धव ठाकरेला कळेल वक्फ म्हणजे कुठला कुठली मिरची असते जो प्रेम स्वतःवर होत नाही कर्जत फार्म हाऊस मातोश्री वक्फ बोर्डचा बोर्ड लावून टाका ना मग वक्फ ला जाऊन टाक एवढंच तुझा प्रेम असेल तर मग अडबळ कर जैचा जमनी हिंदू समाज है जनता जनता जमनी गए ना दुखना वेगा उद्धव ठाकरे अरविंद सावंत जो उनके सांसद हैं वो सॉफ्ट कॉर्नर लेते हुए दिखाई दे रहे हैं क्या कहेंगे ठीक है ऐसा है <coughs> कि उबाटा नाम का जो ये गट है ये महाराष्ट्र की मुस्लिम लीग है जो मुस्लिम लीग की भूमिका होती है वही उद्धव ठाकरे की पार्टी की भूमिका होती है इसे कल जब इनकी का मातुश्री जो घर है वो जब भी वक्त के अंदर वक्त बोर्ड जाके उसके ऊपर बाहर बोर्ड लगा देगा ना तभी उद्धव ठाकरे को समझेगा वक्त कौन सी क्या चीज है जब तो खुद पे बीतती नहीं है आज बहुत सारे हिंदू समाज के लोगों का हक की जमीन हक का घर ये वक्त बोर्ड ने ले लिया है उनकी जिंदगी बर्बाद कर दी है वो जब तक उद्धव ठाकरे के ऊपर खुद पे बीते नहीं तब तक तो उनको विषय समझेगा भी नहीं ओवैसी के सुर में सुर मिलाते हुए आप देखिए दोनों जुड़वा भाई हैं अरे यार ओवैसी को दूर से देखेंगे तो उद्धव ठाकरे दिखता है पांच जगह दिखता है तो ओवैसी है सर एक एक लास्ट कमेंट सर सर महाकुंभ में भंडारी विपक्ष मिस मैनेजमेंट को लेकर सवाल खड़े कर रहे हैं ऐसा है जिस तरीके से हमारे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी ने महाकुंभ का आयोजन आयोजन किया है कुछ भी पहले फायर की घटना घड़ी उसके बाद तुरंत उसके ऊपर एक्शन लिया गया वापिस सब कुछ ठीक हुआ गया वैसे आज जो कुछ भी हुआ है हमारे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी सक्षम है महाकुंभ ये हमारे देश और विदेश में उनकी सराहना हो रही है तो इसलिए उसके बारे में उंगली उठाने वाले ने दो बार सोचना चाहिए इस तरीके का आयोजन जो कभी भी कोई भी कांग्रेस या इंडिया लाइन की सरकार कर सक, नहीं सकती थी वो इतिहास हमारे योगी आदित्यनाथ जी ने करके दिखाया थैंक यू सर